जरा प्रथम ह्या इथं उभा राहिलेले आहेत, तिथं खुर्च्या आहेत, आपल्याला बसण्याची व्यवस्था तिथं आहे. सर्वांनी जरा सुस्वागतम सुस्वागतम. आज पार्टी आष्टा शहर यांच्या संयुक्त आपले कुटुंब प्रमुख आपले पाटील साहेब यांनी Maharashtra मध्ये अखंड अंगावर शरदचंद्र पवार पक्षासाठी अहोरात्र कष्ट केलं, किंबहुना त्या पद्धतीची विनंती आमचे चिमणभाऊ आणि आम्ही सर्व सहकार्यांनी केली. आणि आज ज्यांच्या हस्ते कार्यक्रम हा साहेबांचा सत्कार होणार आहे ते आपल्या सर्वांचे आदरणीय.
आता 3.5-4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मानसिंगराव नाईक, सुमनताई, आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही. त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे. मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी 10 मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब, निवडणुकीच्या निकालाच्या आधी 2 तारखेपर्यंत मी सगळी गावं करून घेतलेली आहेत. पणाने सांगितलं नाही आम्ही पक्ष म्हणून पक्षाचंच काम करणार, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. काही लोक दबाव आले म्हणून घराच्या बाहेर पडले नाही, त्यांचेही आभार मानायला आपण हरकत नाही. काही दबाव आले म्हणून बाहेर पडले आणि तिकडचं कार्य केलं, त्यांचेही आभार योग्य वेळी आपण मानूच, त्यात काही शंका नाही.
पण हे अशा तीन कॅटेगरीची लोक आमच्या वारणा काठाला आहेत. त्यामुळं थोडंसं आमच्याकडून दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं काही गावं अशी आहेत की प्रचंड पैशाचं वाटप आहे. इस्लामपूरला झालं, आष्ट्याला झालं, त्या बोरगावला झालं, पण मायनस नाही झालं गाव, गाव प्लसच आहे. त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, त्यांचे आभार मनपूर्वक मानले पाहिजे. ठीक आहे, पराभव, यश, अपयश, निसटतं यश किंवा अपयश याला शेवटी इलाज नाही. मुंबईत एक उमेदवार आपला शिवसेनेचा 48 मतांनी पराभूत झाला, त्याला किती वाईट वाटेल. 48 मतांनी पराभव होणं, त्यापेक्षा 13-13.5 हजार मताचा पराभव थोडं मोठं अंतर आहे. पण 48 मतांनी ज्यांचा पराभव झाला त्या कीर्तिकरांना काय वाटत असेल. त्यामुळे राजकारणात असं होत असतं. पण सत्यजित पाटील यांनी अतिशय चांगली लढत केली, उत्तम प्रतिमेचे उमेदवार होते आणि मला खात्री होती की ते चांगली सेवा या लोकसभा मतदारसंघाची करतील. शेवटी धनशक्तीचा विजय झाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण लोकांचं जनमत हे सत्यजित आबांच्या बरोबर होतं अशी आजही माझी ठामपणानं खात्री आहे. पण ठीक आहे, एकदा झाल्यानंतर रडायचं नसतं, झालंय ते समजून घ्यायचं असतं आणि पुढे दुरुस्त करायचं असतं. आता 3.5-4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मानसिंगराव नाईक, सुमनताई, आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही, त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे. मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी 10 मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब, निवडणुकीच्या निकालाच्या आधी 2 तारखेपर्यंत मी सगळी गावं करून घेतलेली आहेत, सगळ्यांचं दर्शन घेतलेलं आहे, सगळ्यांच्या पाया पडून झालेलं आहे आणि सगळ्यांना मी त्याच वेळी सगळ्यांची परवानगी घेतली आहे की आता जमलं, वेळ मिळाला तर येईनच म्हटलं, पण कदाचित नाही आलो तर तुम्हीच सांभाळायचं. पण माझा आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की एकदा राजू शेट्टी पहिल्यांदा निवडून आले, आणि त्यावेळी बरीच पडझड झालेली, सगळ्यांचे मतदारसंघ मायनस होते. पवार साहेबांनी मला विचारलं, प्रत्येक मंत्र्यांना विचारत होते, तसंच मला विचारलं की तुमचं काय? म्हटलं माझ्याकडे 23,000 मतं कमी पडली म्हटलं. ते म्हटले मग आता सगळ्या मंत्र्यांनी साहेबांना सांगितलं मी निवडून येईन, म्हणजे ते निवडून येतील. मी एकमेव होतो. मी साहेबांना म्हटलं, साहेब 23,000 मतं मायनस म्हटल्यावर आता दांडी उडेल माझी, म्हटलं मला निवडून येणं जरा अवघड आहे. म्हटलं कसं काय म्हणता म्हटले तुम्ही? म्हटलं आता कधीच मायनस आला गेलेला नाही मतदारसंघ, तो मायनस गेला म्हटल्यावर गडबड आहे असं दिसतंय. मी एक महिनाभर जरा जाऊन येतो. आणि मग सगळ्या मतदारसंघात फिरून झाल्यावर मला लक्षात आले परिस्थिती बरंच दुरुस्त झालेली आहे. आणि त्यावेळी मला वाटतं 75 का 76,000 मताचं मताधिक्य या मतदारसंघाने मला त्यावेळी दिलं. मागच्या वेळी देखील आम्ही राजू शेट्टींचा प्रचार केला, इथं 18,000 मताचं मताधिक्य मिळालं. त्यावेळी नंतर राजू शेट्टींचा असा गैरसमज झाला की आम्ही त्यांचं काम केलं नाही. आता पण 18,000चंच मताधिक्य आहे, त्यामुळं 18,000चं मताधिक्य राजू शेट्टींना वाटलं की यांनी काही काम केलं नाही असं खाजगीत ते बोलायचे, जाहीरपणाने ते कधी बोलले नाही. त्यामुळं त्यावेळी देखील पुन्हा मी उभा राहिल्यावर वाढवून मतं आली. त्यामुळं आपल्या या मतदारसंघाला या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी जबाबदारीनं काम करणं आवश्यक आहे. मला आता इस्लामपूर आणि आष्टा एवढी दोन गावं राहिलेली आहेत, ती मध्ये करून घेणार आहे. आणि परत जमलं मध्ये एक वेळ मिळाला तर अजून एखादा राऊंड जमला तर करू, पण ऐन निवडणुकीच्या वेळी प्रचार करणं हे मला कदाचित एक 2-4 सभा इकडं तिकडं करू आष्टा इस्लामपूर, पण अदरवाईज आपल्याला सभा करणं मला शक्य होईल वेळेच्या अभावी असं वाटत नाही. आणि त्यामुळं आताच जे बूथ आहेत जिथं आपण मायनस गेलो तिथं का मायनस गेलो याचा अभ्यास करून लिखित स्वरूपात तुम्ही जरा कारण मीमांसा द्या आणि परत आपल्या वेळी काय परिस्थिती करायची आणि त्याच्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे हे सगळ्या बूथच्या अध्यक्षांच्याकडून तालुका अध्यक्ष मागतील आणि त्या बूथच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बसून विचार करावा की मतदान कसं झालं, काय झालं, दुरुस्त्या कशा करायच्या. हे काम विजय बापूंना माझी विनंती आहे की शांतपणे बसून या सगळ्यांनी आपल्याला बूथ वाईज बोलवून घ्यावं आणि चर्चा करावी. शेवटी आपल्या सगळ्यांनी 48 गावात देखील चांगलं काम केलं.
मानसिंग भाऊंच्या मतदारसंघात 9,000चं मताधिक्य आपल्याला मिळालं. मानसिंग भाऊंच्या साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे, त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम कराल. तासगाव कवठे महांकाळ काही अडचण आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे या 3 जागा तर 100% राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे, त्यामुळं त्याच्यावर आता बोललं की काय लगेच सकाळपासनं लिखाणच सुरू होतं. आता आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, थोडीशी काडी पडली इथून हे पडलं खाली की त्याच्यावरही लिखाण होतं की जयंत पाटलांचा चष्मा का पडला. खाली उचलून घेतला तर जयंत पाटलांनी खाली उचलून चष्मा का पाटील, दत्ताजीराव पाटील, TV Patil, Kavathe महांकाळचे विश्वासराव पाटील तालुका अध्यक्ष आणि सर्व शिराळा, वाळवा, तासगाव, सांगली जिल्ह्यातून दिनकरराव पाटील सर्वच मान्यवर आले, ते सगळे आणि बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा मी धन्यवाद देईन. चिमन भाऊंनी मला फोन केला आणि ते म्हटले तुम्ही कधी येणार आहे? मी म्हटलं उद्याच येतोय. नाही म्हटले परवा या. म्हटले मला उद्याच यायचं ना, परवा जायचंय. नाही म्हटले परवा या. मी म्हटलं मी उद्या येणार आहे. चिमन भाऊ म्हटले आम्हाला एका कार्यक्रमाचं आयोजन करायचं, वेळ कमी आहे, कसा असेल तसा मी उद्याच येणार आहे. मग नाईलाजाने त्यांनी काल संध्याकाळी आजचा कार्यक्रम ठरवला आणि अतिशय थोड्या वेळात आपणा सर्वांना निमंत्रित केलं. आपल्या पक्षाला Maharashtra त अभूतपूर्व यश मिळालं, यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात आम्हा सगळ्यांना घेऊन आपण हा आनंद आज साजरा करतोय. मी आपल्यातल्या काही जणांना बोललो होतो, ज्याचा चिमणभाऊंनी उल्लेख केला की सगळे होते त्यावेळी 4 आले, आता जवळपास सगळे कमी झालेले आहेत, त्यामुळं 4चे 5 झाले तरी आपल्याला आनंद आहे, 6 झाले तर उत्तमच आहे, 7 झाले तर पळेल असं होईल. पण जसे जसे Maharashtra त सर्व ठिकाणी मतदान होत गेलं तशी तशी खात्री पटत गेली की आपले 7 किंवा 8 निवडून येतील. आम्हाला असं वाटायचं की इतर 2-3 ठिकाणी पडझड होईल, पण आमची पडझड साताऱ्यातच झाली, याचं आम्हा सगळ्यांना दुःख आहे. पिपाणी नावाचं एक वाद्य, तुतारी त्याला नाव दिल्यामुळं त्याच्यावर लोकांनी जास्त मतदान केलं, 37,000 आणि 35 का 34 हजारांनी सातारची आपली सीट पडली. भगरे नावाचे आपले प्राध्यापक भगरे शिक्षक आहेत, दिंडोरीला उभे होते, ते आले चांगल्या मार्जिननं, पण 1,03,000 माहीत नसणाऱ्या माणसाच्या नावाने उदय पाटील पिपाणीला माणसाने शिक्के मारले. म्हणजे माहीतच नाही लोकांना तो माणूस, पण पिपाणी आणि तुतारी, आणि आम्ही प्रचार करायचो तुतारी, सगळीकडे तुतारी चालली असं लोकही म्हणायचे, माढा मतदारसंघात सगळेच म्हणायचे तुतारी तुतारी चालू आहे. त्यामुळं थोडासा संभ्रम आपल्या चिन्हाबाबत झाला. निवडणूक आयोगाला आम्ही जाणार आहे, त्यांना भेटणार आहे. पण सांगण्याचा मुद्दा असा की जवळपास 10 पैकी 9 ठिकाणी आपला विजय झाल्यासारखं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात यशापर्यंत पोहोचण्याचं काम देशात फक्त एकाच पक्षाने केलंय. जेवढी आघाडीत जागा मिळाल्या त्या जवळपास 9च्या 9 जागा निवडून आणण्याचं काम 10 पैकी करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीच्या, काँग्रेस आणि शिवसेनेच्या सहकार्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या त्या भागात केला. आणि त्यामुळं पुन्हा एकदा Maharashtra त बऱ्याच ठिकाणी मला विचारायचे की तुमचे किती येणार, मी सांगायचो 30-32, जसं फिरायला लागलो तसं सांगायचो 32 पासून 34-35 पर्यंत आम्ही जाऊ शकतो. पण शेवटच्या टप्प्यातल्या 2 निवडणुकांमध्ये चिमणभाऊ डांगेंनी ज्याचा उल्लेख केला, प्रचंड खर्च करण्यात आला आणि त्यामुळं काही ठिकाणी Maharashtra त शिवसेनेने उभ्या केलेल्या जागा, काँग्रेसने उभ्या केलेल्या जागा, सातारला आपली उभी केलेली जागा, ह्या असे काही फटके आपल्याला बसले नाही असं नाही. पण Maharashtra त याचा उल्लेख आपण केला पाहिजे की संविधान वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या सर्वांनी एक जिन्सी, एक ठामपणाने एकत्रित येऊन कुठल्याही बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून ठामपणाने संविधान वाचवण्याच्या विचाराची लोक होती, त्यांनी फार मोठं मतदान केलं. आणि दुसरा अल्पसंख्याक समाज ज्याचा उल्लेख मगाशी झाला, त्याने देखील फार ठामपणाने मतदान केलं. मी यासाठी उल्लेख करतोय की मी ज्यावेळी मराठवाड्यात फिरलो त्यावेळी फार मोठा परिणाम हा त्या भागामध्ये मतदारांच्यावर प्रभाव होऊन तिथलं जे नुकतंच झालेलं आंदोलन होतं त्या आंदोलनाला उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद देणारा मोठा वर्ग मराठवाडा आणि सगळ्या पश्चिम Maharashtra तल्या बऱ्याचशा भागात होता आणि त्यामुळं त्या आंदोलनाने एक वेगळं वातावरण तयार झालेलं होतं. अशा सगळ्याच गोष्टी होत असताना उत्तम उमेदवार देत असताना आम्हा सगळ्यांच्यावर जबाबदारी होती की सर्वांना मान्य होईल असा उमेदवार दिला पाहिजे. सर्वांना मान्य होईल असे उमेदवार काढत असताना जरा आमची दमछाक झाली. आजचे आपले सभेचे अध्यक्ष श्रीनिवास पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे मी 3-4 वेळा गेलो, त्यांना विनंती करत होतो. ते नाही म्हटल्यानंतर शशिकांत शिंदेना ऐनवेळी आपल्याला उमेदवारी द्यावी लागली. शशिकांत शिंदे फिरेपर्यंत फार कमी दिवस शशिकांत शिंदेना मिळाले. त्यामुळं आपल्या Maharashtra त प्रत्येक 10 जागा मिळाल्या त्या 10 ठिकाणी बराच विचार करून आपण उमेदवार देण्याचं काम केलं. अनेक वेळा त्याच्या बैठका झाल्या आणि उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये काय केलं पाहिजे काय नाही याच्यासाठी डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस या 10 मतदारसंघातच मी जास्तीत जास्त वेळ खर्च केला. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्याकडे माझं दुर्लक्ष झालं. त्याचा थोडासा फटका आपल्याला हातकणंगल्याला मिळाला, यात काही शंका नाही. थोडासा इकडं जेवढा वेळ द्यायला पाहिजे होता तेवढा दिला नाही आणि जास्त वेळ हा या 10 विधानसभा लोकसभा मतदारसंघात देण्याचं काम आणि काँग्रेसनं अन्य 2-3 ठिकाणी बोलवलं तिथं जावं लागलं. सांगण्याचा मतितार्थ हा की योग्य उमेदवार असेल, लोकांना मान्य असणारी उमेदवारी जर आपण दिली तर विजया.